कोणाचा? गर्गमुनी. एवढ्यामध्ये कन्हैया आला आणि जे कोणा लाभ बरकत चालू केले, अर्धी भीत खाली बस. डोळे उघडून पाहिलं, डोळे उघडल्याच्या नंतर म्हणजे यशोदे यशोदे, तुझ्या कन्हैयानं म्हणजे आमची खीर वाटलेली आहे. यशोदा धावत पळत आल्या आणि आल्याच्या नंतर म्हणजे काय कन्हैया, तुला का घरात कमी आहे का? तुला बाबाची कशाला खीर खाल्ली? मला आई मनानं नाही खाल्ली. मग म्हणजे बाबानं मला बोलिलं. म्हणजे होय बाबा तुम्ही बोलिलंय ना? नाही म्हणलं मी नाही बोलिलं. कन्हैया म्हणतो तुम्ही म्हणले नाही का वैकुंठपते लक्ष्मीपते चराचरपती, म्हणजे मीच ना ते. यशोदा म्हणते बाबा याचं काय ऐकू नका, हे काही म्हणतो. आता काही म्हणतो का खरं म्हणतो? खरंच आहे ना, पण हे काही म्हणतो. यशोदा माता भोळ्या होत्या, बाबा आता पुन्हा एकदा जेवण करा. गर्गमुनीला विचार केला, मी जर तसं जाऊ तर यशोदा मातेला दुःख होईल. परत पुन्हा स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्याच्या नंतर परत पुन्हा वैकुंठपती लक्ष्मीपती त्यावेळेला यशोदा मातेनं कन्हैयाला मांडीवर घेतला आणि झोपू घालू लागलेला आहे. कन्हैया म्हणतो माझ्या आईची इच्छा आहे ना झोपावं म्हणून. मग कन्हैया घोरायला लागले आहे. सगळं नाटकीच काम, तुका म्हणे रडधारी, सगळं नाटकीच काम, घोरायला लागलेले आहेत. यशोदा माता म्हणते बाबा आता निवांत जेव्हा झोपी गेला आणि हे बुवा ऐकायला. परत पुन्हा वैकुंठपते लक्ष्मीपते चराचरपते. कन्हैया म्हणलं तुमचं खरंही बोलायला लागले, पण आता मी आईच्या ताब्यात गेलो, काय करू? मग योग माईला बोलवलेला आहे, सांगितलं माझ्या आईला थोडे जरा झोपी घाला. मग गार वारा सुटला आणि ती योग माया डोळ्यामध्ये जाऊन बसली आणि मग बसल्या जागीच यशोदा माता घोरायला लागलेल्या आहे. कन्हैया म्हणलं आता बरं झालं, लगे हातातून सुटले आणि पुन्हा आले आणि जेवायला लागलेले आहे. पुन्हा कन्हैया म्हणतो बाबाचं दोनदा खाल्लेला आहे, आता खाल्लेलं फेडावं लागल. परमार्थातलं खाल्लेलं फेडावं लागत असतं. सद्गुरू घुळेबाबाचं वाक्य आहे, फुकट खाल्लं नाही पाहिजे कोणाचं, आणि स्लॅबवर जाऊन झोपलं नाही पाहिजे. <laughs> सांगू का नको? विठाला विठाला.
सद्गुरु घुले बाबाचं वाक्य आहे, फुकट कोणाचं खाल्लं नाही पाहिजे, तिथं देवाचं नाव तरी घेतलंच पाहिजे. मग गर्गमुनी त्या कन्याने विचार केला, बाबाने आपल्याला दोनदा खाऊ घातलं, डोळे उघडलं आणि परमात्म्यानं चतुर्भुज रूप धारण केलं आणि गर्गमुनीला दर्शन दिलं. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलाची एक. गर्गमुनी म्हणतात माझ्या जन्माचं सार्थक झालेलं आहे, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. अशा पद्धतीनं. आणि मग यशोदा मातेची झोप गर्गमुनी मनात म्हणले माझ्या मांडीवर बसलं तर बरं होईल. कन्हैयानं रूप बालकन्हैयाचं घेतलं, मांडीवर येऊन बसले. गर्गमुनी आपलं गर्गमुनी म्हणतात कन्हैयानं मला जर हातानं जेव घातलं तर बरं होईल. मग चिमुकल्या हातानं घास घ्यायचा, गर्गमुनीच्या तोंडात घालायचा, गर्गमुनीनं खायचा. यशोदा मातेची झोप उडाली आणि येऊन पाहता मांडीवर बसलेला आहे आणि गर्ग गर्गमुनीच्या तोंडामध्ये घास घालत आहे. बाबा बाबा हे काय करायला तुम्ही? तुम्ही एक तोंडात चलत नाही आणि तुम्ही याच्या हातचं खा लागला. त्यावेळेला गर्गमुनी म्हणतात, यशोदे तुम्ही असं कोण्या जन्मामध्ये पुण्य केलेलं आहे? जन्मोजन्मी तुझ झाला श्रम म्हणून या भगवंताला इथे. यशोदे हे बाळ नाही, तुला माहितीये हे ब्रह्मदेव ज्याचं बाळ आहे तो बाळ तुझ्या घरी आज मात्र आहे बरं का, म्हणजे साक्षात परमात्मा. असं म्हणून त्यावेळेला आशीर्वाद दिला आणि गर्गमुनी निघून गेले. विठाला विठाला.